नमस्कार, मी किशोरी स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं स्वयंपूर्ण आम्हीच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आज आली आहे दादर वेस्टला डॉक्टर अँटोनिया डिझिल्वा हायस्कूलच्या प्रांगणात, जिथे सुरू आहे भव्य ग्राहक पेठ. ही ग्राहक पेठ खास आहे मंडळी, कारण ही ग्राहक पेठ गणपती, दसरा आणि दिवाळी स्पेशल असणार आहे. 14 ऑगस्ट ते अगदी 28 ऑक्टोबर पर्यंत ही ग्राहक पेठ ग्राहकांना खरेदीसाठी खुली असणार आहे. त्याच्यामुळे 28 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही कधीही येऊन इथे खरेदी करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून मला जाणून घ्यायचं आहे या भव्य ग्राहक पेठच्या ज्या आयोजिका आहेत स्मिता पुरोहित मॅडम, त्यांचा प्रवास, कारण गेली 32 वर्ष त्या या Exhibition चं आयोजन करतात आणि त्यांचा प्रवास देखील खास आहे. चला तर मग, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, गेली 33 वर्ष तुम्ही भव्य ग्राहक पेठचं आयोजन करताय Mumbai च्या ठिकठिकाणच्या भागामध्ये आणि अनेक लोकांना तुम्ही एक व्यासपीठ मिळवून दिले त्यांच्या वस्तू विकण्यासाठी. तुमच्या प्रवासाची सुरुवात कशी झाली होती?
माझ्या प्रवासाची सुरुवात मी महिला आर्थिक विकास महामंडळमध्ये ठाणा रिजनल मॅनेजर होते. तिथे आमच्या महिलांसाठी, महिलांना उद्योग करण्यासाठी प्रवृत्त करणे किंवा त्यांना व्यवसाय मार्गदर्शन करणे आणि त्यांना स्वावलंबी बनायचं, हे आमचं मेन उद्देश होता. त्यामुळे तेव्हा आम्ही पहिल्यांदा Exhibition ला सुरुवात केली. त्यावेळी पहिला आमचा स्टॉल फक्त 100 रुपये पर डेचा होता. अशा ह्याने आम्ही ही सुरुवात केली. मग काही तांत्रिक कारणामुळे 1992ला मी नोकरी सोडली आणि त्यानंतर माझे जे काही स्टॉल होल्डर्स आहेत, ज्यांना ह्या Exhibition म्हणजे ग्राहक पेठेचा खूप फायदा होत गेला. म्हणजे त्यांच्या ज्या काही वस्तू ते विकत होते ते फक्त नातेवाईक आणि फ्रेंड सर्कलमध्ये विकत होते. त्यांना एक भक्कम प्लॅटफॉर्म मिळाला आपल्या वस्तू विक्री करण्याचा. त्यामुळे त्या सर्व आपल्या स्टॉल धारकांनीच मला सांगितलं, मॅडम तुम्ही हे बंद करू नका, तुम्ही आमच्यासाठी हे चालूच ठेवा, कारण तुमच्यामुळे आमच्या प्रॉडक्टना आता प्रसिद्धी मिळायला सुरुवात झाली आहे. त्या ह्याने ते 1992 म्हणजे पहिलं Exhibition माझं होतं 26 मे 1992ला. त्यावेळी मी माझी संस्था स्थापन केलेली होती, स्मितहास्य महिला औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था. त्या बॅनर खाली मी 1992 पासून आजपर्यंत म्हणजे थ्रू आउट म्हणजे नॉनस्टॉप प्रदर्शनाचं आयोजन करते. आणि ह्या आयोजनांमुळे दरवर्षी कमीत कमी 200-300 लोक म्हणजे महिला उद्योजक तयार होतात. आतापर्यंत जवळजवळ 92 सालापासून आतापर्यंत 1500 ते 1600 नवीन उद्योजिका आणि उद्योजक तयार केले. आपलं हे Exhibition आहे महिला आणि लघु उद्योजक, आणि ह्याच्यात आपण मराठी लोकांना म्हणजे अमराठी मराठी हा आपण भेदभाव ठेवलेला नाही. सर्वांना ज्यांना बिझनेस करायचं कौशल्य आहे आणि ज्यांना बिझनेस करायची इच्छा आहे त्या सगळ्यांना आपण स्टॉल दिलेले आहेत. आणि त्या सगळ्यांनी आतापर्यंत त्यांचे व्यवसाय एवढे वृद्धिंगत केलेले आहेत की त्यांचे प्रॉडक्ट्स आता बाहेरच्या देशात पण जातात. ह्याचा मला खूप अभिमान आहे. आणि सर्व हे मुख्य म्हणजे हे जे स्टॉल होल्डर्स आहेत त्यांचे आउटलेट्स नाहीत, म्हणजे त्यांची दुकानं नाहीत, ते फक्त आणि फक्त Exhibition मधूनच सेल करतात. काही काही प्रॉडक्ट असे आहेत की त्याचं दुकान घेण्याची त्यांना गरज नाही. आणि हे म्हणजे मुख्य माउथ पब्लिसिटी आहे आणि म्हणजे प्रत्यक्ष लोक येऊन बघून प्रॉडक्ट घेतात, त्यांना हे लोक डेमो देतात, त्या डेमोने ते लोक म्हणजे आकर्षित होतात आणि ती वस्तू घेतली जाते. बेसिकली Exhibition हे इम्पल्स पर्चेसिंग आहे. म्हणजे असं नाही की आपण ठरवून एखाद्या दुकानात गेलो आपल्याला तीच वस्तू घ्यायची, असं इथे होत नाही. इथे लोक येतात, त्यांना एखादी गोष्ट आवडते आणि ती वस्तू ते लगेच परचेस करतात. त्यामुळे हे Exhibition चं सुरुवातीच्या काळात आम्हाला खूप त्रास झाला. म्हणजे मी म्हणत नाही की हे म्हणजे प्रत्येक Exhibition त्यावेळी लोकांचा ग्रहच असा होता की प्रदर्शन म्हणजे सगळ्या महाग गोष्टी मिळणार. त्यामुळे आम्ही लोकांना, आमच्या स्टॉल धारकांना सांगितलं, मार्केट रेट प्रमाणे तुम्ही विका, मार्केट रेटपेक्षा तुम्ही कमी दर्जाने कमी रेटने पण विकू नका, तेव्हा तुम्हाला तुमचा माल हा इन्फिरियर क्वालिटीचा आहे असं समजला जातो. पण मार्केट रेटने विका आणि be honest for your business, म्हणजे सचोटीने बिझनेस करा तर तुम्हाला कधीही अपयश येणार. सुरुवातीच्या काळात आम्हाला लोकांना सांगायला लागायचं हे तुमचं दुकान नाहीये की दुकानात माणसं येतील आणि ते तुमची वस्तू खरेदी करेल. इथे तुम्हाला you have to call everybody, कारण तुम्ही कॉल केलं नाही तर तुमचं काहीही वस्तू जाणार नाही. कारण इथे लोक एखादी वस्तू घेण्यासाठी येत नाही, ते सगळ्या गोष्टी बघून जातात. त्यावेळी तुमची स्टॉल होल्डर म्हणून ग्राहकांना कन्व्हिन्स करायचं की तुम्ही काय विकता. आणि आम्ही सांगतो की तुम्ही जे काही घरी विकता किंवा जे काही तुम्हाला करायचंय ते तुम्ही स्टॉल म्हणजे ग्राहकांना सांगा की मी हे हे करते, मी हे करते, हे मी मनापासून केलेले, हे मी माझ्या हाताने केले, असं तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करा. आणि इथे ना तुम्हाला तोंडाला फेस येईपर्यंत बोलायला लागतं. म्हणजे तुम्ही अगदी नुसतं म्हणणार नाही हो या आमचं हे आहे प्रॉडक्ट, एवढं होऊन चालत नाही. तुम्ही कसं हे प्रॉडक्ट चालू केलं हे त्यांना कन्व्हिन्स करायला पाहिजे. आणि असं कन्व्हिन्सिंग तुमचं झालं की कस्टमर हा तुमची एक न दोन वस्तू घेणारच ह्याची खात्री आहे. हे तुम्ही नुसतं बसून राहू नका, तुम्ही you have to म्हणजे convince your product to customer, then if customer is convince they will give you repeated order. हे आमचं म्हणजे लोकांना सांगायचंय. म्हणजे स्टॉल होल्डरना आम्हाला पहिल्यापासून 1992 पासून सारखं व्यवसाय मार्गदर्शन करायला लागायचं. नवीन स्टॉल आला की त्याच्याबरोबर जाऊन स्टॉलमध्ये उभं राहायचं, त्यांनी डिस्प्ले कसा करायचा, काय करायचं, हे सगळं मला सांगायला लागायचं त्यांना. पण आता कसं झालं की आता व्यवस्थित लोकांना कळलेलं आहे की how to display their product, how to convince customer. त्यामुळे आता हे म्हणजे आणि प्रदर्शनाचं लोकांचं भय गेलंय. म्हणजे आता लोकांच्या डोक्यात नाही की प्रदर्शनात महाग मिळतं, जास्त मिळतं, कमी मिळतं. हे खूप वेळा आता ऑनलाईनमुळे खूप प्रश्न येतो हा की ऑनलाईनला एवढं असतं तेवढं असतं. मग आमचे स्टॉल होल्डर सांगतात की नाही, तुम्ही ऑनलाईनचं बघा आणि आमचे बघा. ऑनलाईन मध्ये किती वेळा तरी आपल्याला साडीचा रंग एकदा कळतो आणि घरी आल्यावर ती साडी वेगळीच असते, वेगळ्या कलरची. हे जे असतं ना ते इथे. आणि मी तुम्हाला सांगते फक्त आता यंग जनरेशन हे ऑनलाईनवर अवलंबून आहे, कारण त्यांना वेळ नाहीये मुख्य.
पण आता आमच्या वयाची किंवा 40शी 50शीची लोक आहेत, त्यांना अजूनही हात लावल्याशिवाय कपडा ओळखता येत नाही. त्याशिवाय त्यांचं म्हणजे काय म्हणतो आपण समाधानच होत नाही. त्यामुळे प्रदर्शनातच येऊन ते खरेदी करतात. आणि आता जिथे जिथे प्रदर्शन आणि एकाच छताखाली त्यांना सगळ्या गोष्टी मिळतात, त्यामुळे त्यांना आता एक दुकानात जाण्यापेक्षा प्रदर्शनात येऊन खरेदी करणं हे जास्त पसंती करतायत ते. त्यामुळे आपली प्रदर्शन त्यामुळे आता अशी दिवसेंदिवस सक्सेसफुलच होत चाललेली आहे. आणि आत्ताच मला महाराष्ट्र गौरव म्हणून महाराष्ट्र टाइम्सचा पुरस्कार पण मिळाला. आणि त्यात आपले 26 प्रतिभावंत जे आमचे उद्योजक होते, प्रत्येक उद्योगासाठी त्यांनी पुरस्कार दिलेला होता, तो आता मला मिळालेला. आता 3 ऑगस्टलाच आमचं हे फंक्शन झालं. आणि त्यामुळे आणि ह्याच्यात काय होतं की एका Exhibition मध्ये कमीत कमी डायरेक्ट 500 ते 600 लोकांची घरं चालतात. आणि अनस्किल्ड लेबर म्हणजे जे मंडप करतात, प्लॅटफॉर्म करतात किंवा इतर गोष्टी करतात, असे एक 300-400 जवळजवळ 1000 एक लोकांना काम मिळते. त्यामुळे कसं होतं की 10 दिवसात 1000 लोकांना जर काम आपण देऊ शकतो तर हे नक्कीच क्रेडिटेबल आहे. म्हणजे असं नाही की आपण उगाचच करतोय आणि काय म्हणजे कुणाला त्याचा फायदा होत नाही. आणि जर आपल्याला मला जर असं वाटलं असतं की ह्याच्यामुळे कुणाचाच फायदा होत नसेल तर आपलं हे चाललंच नसतं मुख्यतः. म्हणजे Exhibition हे केव्हाच बंद पडले. म्हणजे आता हे सोशल मीडिया जे आलं युग, त्या युगामुळे ना सोशल मीडियामुळे आता ह्या स्टॉल वाल्यांचे काही काही प्रॉडक्ट इतके व्हायरल झालेत की त्याला 5-5, 6-6 लाख व्ह्यू येतात आणि त्यांना रात्री झोपायला पण देत नाहीत लोक, की एवढे फोन करतात, सारखे फोन सारखे फोन. त्यामुळे ते म्हणतात की मॅडम आता आम्ही काय करायचं? म्हटलं रात्री फोन स्विच ऑफ करा, पहाटे चालू करा, हा एकच पर्याय आहे, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही आपल्याकडे. त्यामुळे ह्या म्हणजे युट्यूबवाला आणि म्हणजे सोशल मीडियामुळे आमच्या आता एक्झिबिशन्सला जास्त म्हणजे हे मिळायला लागलं, आता प्रतिसाद मिळायला लागला.
प्रतिसाद मिळाला.
आणि आमचे तर पेपर ऍड असतात, बॅनर्स असतात, सगळं तर आम्ही करतोच हे. पण हे म्हणजे लाईव्ह हे असतं ना, म्हणजे सोशल मीडिया कसं लाईव्ह असतं, त्यामुळे लोकांना सगळं बघता येतं, स्टॉल होल्डर कोण आहे, नंतर त्यांच्याकडे काय मटेरियल आहे, काय हे आहे, हे पण त्यांना कळतं. त्यामुळे कस्टमर येतात ते त्या स्टॉलकडे जातात, नाही मला हेच घ्यायचंय, मला हेच घ्यायचंय असे म्हणून ती लोक त्या त्या लोकांकडे जाऊन त्या त्या वस्तू घेतात. जे हे पण आता एक म्हणजे आधुनिक ह्याचा आम्हाला जास्त फायदा झाला की ह्यामुळे सोशल मीडियामुळे आमच्याकडे लोकांना एका कुठेतरी फिरा आणि काय करा, नाही हा स्टॉल इथे आहे, ह्याच्याकडे मला ही वस्तू घ्यायची, मी घेणार आणि जाणार. काही काही लोक तर असे करतात की तीच वस्तू घेतात आणि निघून जातात, they don't want to म्हणजे रोम अराउंड. पण हे सोशल मीडियाचं हे खरंच कौतुकास्पद आहे की लाईव्ह ह्याच्यामुळे ना आम्हाला त्याचा खूप फायदा झाला.
आणि वर्षभरामध्ये आपले किती Exhibition होतात?
कमीत कमी 7-8 तरी डेफिनेटली होतात, कारण सीझन मध्ये आता आपला सीझन कसा असतो, जानेवारी, डिसेंबर ते मार्च, म्हणजे मार्च ते एप्रिल पर्यंत. एप्रिल नंतर मे मध्ये तर आम्ही करत नाही, कारण त्या लोकांच्या त्यावेळी प्रायोरिटी असते आंबा आणि पर्यटन, ह्या दोघे. मग आपलं जुलैपासून म्हणजे गणपतीच्या आधीपासून तो सुरू होतो, तो म्हणजे दिवाळी झाले होईपर्यंत तेवढे, म्हणजे ऑक्टोबरमध्ये दिवाळी, नोव्हेंबरमध्ये, आणि मग डिसेंबर ते हे असे आपले जवळजवळ 8-9 महिने आपले प्रदर्शनाचा कालावधी असतो.
Mumbai च्या प्रामुख्याने कुठल्या भागांमध्ये Exhibition?
आपली ही प्रदर्शन होतात ठाणा, दादर, बोरिवली, पार्ला आणि मग डोंबिवली अशा ठिकाणी आपली प्रदर्शन होतात. आणि म्हणजे तिथे लोकांना आता खूप माहिती झालेलं आहे what is exhibition, त्यामुळे तिथे आम्हाला काही जास्त डोकं चालवायला लागत नाही. जे काही आमचे जाहिराती आहेत त्या युट्यूब वाल्यांचे हे ह्याच्यावर आमचं प्रदर्शन यशस्वी होतं.
म्हणजे खरेदी हा सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे आणि त्यात Exhibition चं हे वेगळंच जग आहे.
हा, हो.
तर तुम्ही इतके वर्ष सातत्य कसं काय ठेवलं, खिळवून कसं काय ठेवलं आणि यश कसं काय मिळवलं? सातत्य मुळात म्हणजे.
सातत्य म्हणजे कसं झालं की दिवसेंदिवस प्रत्येक महिला आपली जी आहे तिला पण आता समजायला लागलं की फक्त एका पगारात काही होत नाही, तर आपण पण काहीतरी हातभार लावायला पाहिजे. म्हणून महिला पण आता दिवसेंदिवस म्हणजे पैसा कमवणं म्हणजे अर्थार्जन करण्यासाठी आता उद्योग झालेले आहेत. कारण आता एवढ्या फीज आणि एवढ्याच आहे, म्हणजे मीच म्हणते की आमच्या काळात एवढी फी असते तर आमच्या आई वडिलांनी शिकवलंच नसतं, अशी जी परिस्थिती. त्यामुळे महिलांना आता समजलेलं आहे की आपण नुसतं घरी बसून राहून उपयोग नाही, आपण पण हे केलं तर आपण व्यवस्थित राहू शकू. त्यांचं जे काही आता म्हणजे आपण म्हणतो की काय म्हणायचं त्याला, नेचर, आपलं लाईफस्टाईल झालेली आहे ती पण आपण सुधारू शकू, मुलांना पण आपण चांगल्या गोष्टी देऊ शकू. त्यामुळे प्रत्येक स्त्री ही पण आता अर्थार्जन करण्यासाठी कितीतरी उद्योग करते. कुणी साड्या विकतं, कुणी ज्वेलरी विकतं, कुणी किती म्हणजे मसाले विकतं, काय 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 त्यांचं चालू असतं. आणि हे सगळं हे आपल्या Exhibition मध्ये ती लोकं फिरली आणि त्या लोकांनी सांगितलं की हे पण आपण करू शकू, हा त्यांना कॉन्फिडन्स आला आता की नाही नुसतं घरात नाही बसायचं, आपण त्यांना हे करायचं. आणि आम्ही त्यांना व्यवसाय मार्गदर्शन करतो, त्यामुळे त्यांना असं माहितीये की आपण जर हे केलं तर आपल्याला नक्कीच, आम्ही म्हणतो की एखाद दुसऱ्या वेळा काहीतरी अपयश, पण सातत्याने तरी अपयश येणार नाही.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you madam, extremely sorry and I am always oblige to this social media, कारण तुमच्यासारख्या यंग जनरेशनने आपल्या उद्योजकांना अतिशय म्हणजे हे दिलेले आहेत, काय म्हणतो आपण, प्रसिद्धी दिलेली आहे. कितीतरी प्रॉडक्ट ह्या तुमच्या ह्याच्यामुळे व्हायरल झाले आणि 7-8, 8-8 लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे मला खरंच तुमच्या ह्या जनरेशनचा मला खरंच खूप अभिमान आहे. त्यामुळे I am really oblige to you. नमस्ते.